परमपूज्य आई श्री कलावती देवी यांचे चरित्र षष्ठोल्हास. छळ व निंदा ही संतांची लाडकी लेकरे. श्रीहरिमंदिराच्या आसपास प्रथम माणसांची वस्ती नव्हती. माळावर चहूकडे काजूची झाडे व निवडुंगाचे बन होते. नाही म्हणायला दरवर्षी प्लेगची साथ आली की काही श्रीमंत लोक झोपडी बांधून साथ संपेपर्यंत माळावर राहत असत. अनगोळ रस्त्याच्या सुरुवातीपासून अनगोळ गावात जाईपर्यंत आंबा, फणस, जांभूळ यांची मोठमोठाली दुतर्फा घनदाट झाडी होती. त्यामुळे त्या रस्त्याने जाण्या येण्यास लोक भीत असत. अनगोळ रस्ता म्हणजे धोक्याचा असे त्यावेळी लोक समजत असत. या कारणास्तव श्रीहरी मंदिरात भजनाला येण्यास मंडळी प्रथम प्रथम धजत नसत. त्यामुळे लोकांना भजनाची गोडी लावण्यास आईना फार फार श्रम पडले. आईने तेथे वास्तव्य केल्यावर अशा निर्जन जागी त्या एकट्याच कशा राहत असतील असे कित्येकांच्या मनात विचार येऊन गेले. नवीन इमारत दिसली की ते पाहण्याची बहुतेक माणसांना हौस असते. त्याप्रमाणे एके दिवशी काही बायका मिळून श्रीहरी मंदिरात आल्या आणि आईना म्हणाल्या, आम्हाला आतील जागा पाहावयाची आहे, दाखवाल काय? त्यावर आईने त्यांची इच्छा पूर्ण केली. त्यावेळी आईंचे चिरंजीव बाळकृष्णराव हे एका खोलीत लिहित बसले होते. ते वयाने जरी लहान होते तरी शरीराने थोराड असल्याने त्यांना पाहून बायकांच्या मनात विकल्प उत्पन्न झाला. त्याबद्दल खुलासा करून घेतलाच पाहिजे असे वाटल्यावरून बाहेर जाता जाता त्यांनी, आत बसलेले पुरुष तुमचे कोण असा आईना प्रश्न केला. आईने स्मितहास्य करून शांतपणाने, ते होय, माझे थोरले चिरंजीव असे त्यांना उत्तर दिले. तेव्हा त्या बायका खजील झाल्या. एक बाई म्हणाली, तुम्हाला मुलगा आहे हे आम्हाला माहीत नव्हते. दुसरीने, एकच मुलगा काय असा प्रश्न केला. तेव्हा दोघे जण आहेत असे आईने खुणेने त्यांना सांगितले. कित्येक बंधूंच्या मनात देखील अशा निर्जन जागी आई एकट्याच कशा राहतात असा विचार येऊन जाई. पण एखाद्यालाही गेटाच्या आत येण्याचे धाडस मात्र झाले नाही. नाही म्हणायला एके दिवशी सकाळी आई फुले तोडू लागल्या असता श्रीहरी मंदिराच्या आसपास राहणारा एक सुशिक्षित गृहस्थ श्रीहरी मंदिरात आला आणि आईना उद्देशून देवाला वाहायला 4 फुले मिळतील काय असे त्याने विचारले. तेव्हा आईने त्याला 2 झाडे दाखवून त्यांची फुले काढून घ्या असे सांगितले. त्यावर तो रोज येऊन फुले मागून घेऊन जाऊ लागला. 15व्या दिवशी आई फुले तोडीत असता रोजच्याप्रमाणे तो गृहस्थ फुले नेण्याकरता आला आणि फुले तोडता तोडता आईना उद्देशून, मी रोज फुले नेतो म्हणून तुम्हाला राग तर नाही ना यायचा, असे म्हणाला. तेव्हा भावाने फुले नेली तर बहिणीला राग कसा येणार असे आईने त्याला उत्तर दिले. त्यावर गंमत अशी झाली की दुसऱ्या दिवसापासून त्या गृहस्थाने श्रीहरी मंदिराच्या आवारात पाय ठेवला नाही. आईंच्याकडून चालत असलेले लोकोद्धाराचे कार्य पाहून एका सुशिक्षित व हरिभक्त बाईला त्यांच्याविषयी हेवा वाटू लागला. म्हणून आपण अंड्याची टरफले जमवून ठेवून 4-8 दिवसांनी ती श्रीहरी मंदिराच्या आवारात आणून टाकी. एखाद्या दिवशी भजन संपवून मंडळी घरी जात असलेली संधी साधून त्यांना उद्देशून, पहा हो, तुमच्यासमोर बाई भजन करते आणि तुमच्या पाठीमागे असले सर्व खाते, असे म्हणून त्या टरफलांकडे बोट करी. आईना जे जे गवळी दूध घालीत त्या सर्वांना ती बाई नाना प्रकारे शिकवून दूध घालणे बंद करी. त्यामुळे मधूनमधून आईना दूध मिळेनासे होई. तरी देवाची इच्छा असे म्हणून आई भातावर ऊन पाणी व मीठ घालून जेवीत असत. मुले जवळ होती त्यावेळेला एकदा वरील प्रसंग आला. तेव्हा त्यांना दुधाशिवाय जेवणे जड होऊ नये म्हणून आईने त्यांना कालिया मर्दनाची गोष्ट सांगितली. गोकुळवासी जनांना कृष्णाचे ध्यान लागल्यामुळे धार काढण्याचा विसर पडला. त्यामुळे ते भातावर ऊन पाणी, तूप, मीठ घालून जेवले. म्हणून मी पण आज तसेच जेवणार आहे असे आईने सांगितले. त्यावर आम्ही पण तेच करणार असे मुले म्हणाली. एकूण त्या दिवशी औषधा वाचून खोकला गेला. या म्हणीप्रमाणे झाले. त्या बाईने इसवी सन 1950 साली सर्वोदय साप्ताहिकात मल्लापूरकरांची बुवाबाजी या मथळ्याखाली एक लेख लिहिला. त्या लेखात मल्लापूरकर बाईला 2 मुले आहेत तरी ती लोकांकडून नमस्कार करून घेते. ही गोष्ट मोठी शर्मेची वाटते. वर्षाला 2 मोठमोठे उत्सव करते आणि गोरगरीब लोकांच्या डोक्याला तेल घालणे, कपडे देणे, दर खेपेला निरनिराळी पक्वान्ने करून वाढण्याचे सोंग करते. देवच सर्व करवून घेतो म्हणून ती कोणाकडूनही मदत मिळावी म्हणून इच्छा करीत नाही म्हणे.
वर्गणी मागणे तिला आवडत नाही. वास्तविक ती बाई अशिक्षित आहे, परंतु काही तिच्याजवळ जादू असावीशी वाटते, कारण तिच्याकडे गावचे परगावचे लोक सारखे येतात आणि लुब्ध होतात. एकदा तिच्याकडे माणूस गेला की त्याला परत तिकडे जाण्याची ओढ लागतेच. तेथील भजनात माणूस इतका गुंग होऊन जातो की घरी जावयाचे तो विसरून जातो. ही बाई घरकोंबडी आहे, कूपमंडुकाप्रमाणे तिची वृत्ती. वर्षातून एकदासुद्धा तिला सूर्यदर्शन घडत नाही, इत्यादी इत्यादी मजकूर छापून खाली आशा अष्टेकर असे नाव दिले होते. तो लेख त्या बाईने श्रीहरी मंदिरात प्रार्थनेला येणाऱ्या एका बाईजवळ मुद्दाम वाचणेस दिला आणि यात तुमच्या बाईंचे वर्णन आहे हो, मंडळीत वाचून दाखवा असे सांगितले. तिने तो लेख जेव्हा वाचून पाहिला तेव्हा तिला अतिशय वाईट वाटले. त्यामुळे ती भजन मंडळीत वाचू शकली नाही. शेवटी लेखिकेची इच्छा पूर्ण करण्यासाठी आईने तो लेख स्वतः भजनात वाचून दाखविला. तो ऐकता ऐकता सर्वांचे चेहरे उतरून गेले, पण आईंच्या आनंदी वृत्तीत मात्र यःकिंचितही फरक पडला नाही. ज्याची वृत्ती सदा निरहंकार असते त्याच्यापुढे अपमान काय करू शकणार? भजन संपवून बायका घरी जाण्यास निघाल्या तेव्हा आईना म्हणाल्या, आता आम्ही जर गप्प बसलो तर याच्यापेक्षाही जास्त करण्यास लेखिकेला वाव मिळेल. तेव्हा बदनामी केल्याबद्दल तिच्याविरुद्ध कायदेशीर इलाज करावा असे आम्हा सर्वांचे मत आहे. तेव्हा ज्या गोष्टीबद्दल मला आनंद झाला त्याविरुद्ध इलाज करण्यास माझ्याकडून कसे सांगणे होईल असे आईने त्यांना सांगितले. पुढे एके दिवशी तीच बाई संध्याकाळच्या समयी पाण्यानिमित्त श्रीहरी मंदिराच्या विहिरीला आली. येताना आपल्या विहिरीतून काढलेले शेंबूडकिडे जे घागरीतून तिने भरून आणले होते ते तिने विहिरीत सोडले. त्यानंतर पाण्याला कोणी गेले नसल्यामुळे कोणालाही तिची ही करणी समजू शकली नाही. दुसरे दिवशी उजेडल्यावर भजनाला येणाऱ्या मंडळींना हातपाय धुण्यासाठी रोजच्या नियमाप्रमाणे पाणी भरून ठेवण्याकरता आई विहिरीवर गेल्या. तेव्हा विहिरीत तरंगत असलेले शेंबूडकिडे त्यांच्या दृष्टीस पडले. तरी काहीच गाजावाजा न करता त्यांनी ते शेंबूडकिडे पाणबुड्याकडून काढून टाकले.
1953 साली श्रीहरिमंदिराच्या शेजारी एका बाईच्या बंगल्यावर सारखे दगड येऊन पडू लागले. ती बाई श्रीहरी मंदिरात येणारी नसल्याने तसेच आईना ती ओळखत नसल्याने तिला वाटले की सहवासाला आलेल्या मंडळींसह आईच दगड मारीत आहेत. त्यामुळे ती आपल्या भाडेकऱ्यासह श्रीहरी मंदिरावर दगड मारू लागली. दगड कौलावर पडून कितीतरी कौलांची नासधूस झाली. खिडकीतून दरवाजातून दगड येऊन मंदिराच्या आतील भागात पडू लागले. आईने पहिल्या दिवशी ते दगड देवापुढे रांगोळीच्या आकारात मांडून ठेवले. दुसऱ्या दिवसापासून रोज 4-5 टोपल्या दगड जमू लागले. ते पाहून भजनाला येणाऱ्या एका बाईने, याचा मी बंदोबस्त करू का, असे आईना विचारले. तेव्हा परगावच्या मंडळींसाठी मला एक लहानसे न्हाणीघर करावयाचे आहे, त्याचा पाया भरण्यासाठी दगड हवे आहेत, म्हणून ही कृष्णाची खटपट चाललेली दिसते. जेव्हा दगड पुरेसे होतील तेव्हा आपसुकच दगड येणे बंद होईल, असे आईने तिला सांगितले. कार्यक्रमाचा 7वा दिवस संपल्यावर यापुढे त्यांना श्रमायला वाव देऊ नये म्हणून आईने एका मुलीजवळ त्या बाईला निरोप पाठविला. तो असा: अनगोळचा मुलगा ठळकवाडीला दूध देऊन परत घरी जातेवेळी तुमचा कुत्रा त्यास पाहून भुंकला. तेव्हा त्या मुलाने भिवून आपल्या हातातील तांब्या त्याच्यावर उगारला. तेव्हा तो तांब्या निसटून तुमच्या गेटाच्या आत पडला. आमच्या हद्दीत पडलेला तांब्या तुला मी देणार नाही म्हणून तुमच्याकडील कोणीतरी तो काढून ठेवला. त्या रागाने त्या मुलाकडची माणसे तुमच्या घरावर दगड मारीत आहेत. तांब्या घरच्या मालकिणीनेच काढून ठेवला होता. त्यामुळे हा निरोप पोहोचताच तिने तांब्या ज्याचा त्याला दिला. त्यावर आपसुकच दगड पडायचे बंद झाले. वरील घटनेवरून आईना भांडायला समजत नाही हे शेजारच्या मंडळींना समजून चुकले. त्यामुळे पुढे आसपासचे लोक फुटकी गाडगी, फुटक्या बाटल्या, आंब्याच्या कोयी, फणसाच्या साली इत्यादी टाकाऊ सामान आणून श्रीहरी मंदिराच्या आवारात टाकू लागले. तरी त्याबद्दल तिळमात्रही खेद न मानता, अगर गाजावाजाही न करता आपण आंघोळ करण्यापूर्वी रोजच्या रोज आई ते सर्व भरून टाकीत असत. आईंच्याकडून ही सेवा 15 वर्षे घडल्यावर मंदिराचे आवार झाडण्याची सेवा यल्लूबाई गजगेश्वर हिने घेतली.
शेजारचे लोक कचरा टाकीत असल्याचे जेव्हा तिच्या लक्षात आले तेव्हा ती त्यांना म्हणाली, झाडलोट करण्याचे काम सध्या मी घेतले आहे. उद्यापासून तुम्ही असा जर कचरा टाकला तर तो कचरा मी पुन्हा तुमच्याच आवारात टाकणार. तेव्हापासून कचरा टाकणे बंद झाले. श्रीहरिमंदिराच्या आवारात उगवलेले रान आई काढीत असत. एके दिवशी आई खुरपे हातात घेऊन रान काढीत असता गेटाच्या दारात दोन पोलीस उभे असलेले त्यांना दिसले. आईने त्यांना येण्याचे कारण विचारताच ते म्हणाले, रस्त्याच्या कामासाठी आणून टाकलेली खडी तुमच्या प्लॉटमध्ये ढीग घालून ठेवली आहे असे आम्हाला कोणी सांगितले, म्हणून आम्ही पाहायला आलो. ऐकणे आणि पाहणे या चार बोटांचे अंतर आहे, म्हणून प्रत्यक्ष पाहिल्यावरच तुम्हाला खरे काय ते कळेल, असे म्हणून आई त्यांना श्रीहरिमंदिराच्या भोवतीची जागा दाखवू लागल्या. एका ठिकाणी दगडांचा ढीग होता, पण त्या ढिगात रस्त्यावरून जाणाऱ्या येणाऱ्या पोरांनी आंब्याच्या झाडांना मारलेले दगड होते. त्याचेकडे बोट करून याला खडी म्हणतात काय, असे आईने पोलिसांना विचारले. तेव्हा पोलीस म्हणाले, छे, हे तर दगड दिसतात. अमुक एका बाईने सांगितल्यावरून आम्ही खरे खोटे पाहावयास आलो होतो, असे म्हणून त्यांनी वरील बाईचे नाव सांगितले. त्यावर तेथून ते परतले. ती बाई आईंच्याकडे येणाऱ्या गावच्या परगावच्या लोकांना गाठून, त्या बाईजवळ जादू आहे, तेथे गेलेल्या माणसांना ती गुंग करून टाकते, म्हणून तुम्ही तेथे जाऊ नका, असे सांगून त्यांना येता येता वाटेवरूनच परतवून सोडी. अशा प्रकारे त्या बाईकडून जरी त्रास दिला गेला तरी आईने तिच्याविषयी कधीच वाईट मत असल्याचे मला आढळून आले नाही. उलट तिच्याविषयी आईने सहानुभूतीच दाखविली. दरवर्षी त्यांच्या विहिरीचे पाणी 4 महिने आटत होते. आईने 6 वर्षेपर्यंत तिला पाणी पुरविले. त्यानंतर त्यांची विहीर खोल खणण्यात आली. त्यामुळे सहजच तिला पाण्याची गरज पडली नाही. एके दिवशी मी आईंना विचारले की ती बाई सुशिक्षित असून तिने असे का करावे? तेव्हा आई म्हणाल्या, अगं, जग म्हणजे देवाचे ऑफिस असून त्याने एकेकांना एक एक काम नेमून दिलेले आहे. ज्याच्या वाटणीला जे काम आले ते त्याने करीत राहणे हे त्यांचे कर्तव्य. माझे काम मी करते, तुझे काम तू करतीस, त्या बाईचे काम ती करते, त्यात बिघडले कोठे? श्रीहरिमंदिरात भजनाच्या वेळी गर्दी झाली तर भजनाचे पुस्तक मांडीवर घेऊन बसावे लागेल म्हणून ती बाई आमची काळजी घेत आहे असे का तू समजू नये?
श्रीहरिमंदिराच्या शेजारी एकाने कारखाना काढला. परंतु प्रथम प्रथम कारखाना चालेनासा झाल्यामुळे जम बसेपर्यंत म्हणून भाताचे तांदूळ करण्याची गिरणी त्याने घातली. आई रोज रात्री 10 वाजता ज्ञानेश्वरी वाचित असत. एके दिवशी ज्ञानेश्वरी जागेवर ठेवण्याकरता जेव्हा त्या आतल्या खोलीत गेल्या तेव्हा फटफट असा मोठ्याने आवाज होत असलेला त्यांना ऐकू आला. म्हणून त्यांनी खिडकीतून निरखून पाहिले तेव्हा कारखान्याला आग लागली असून पत्रे पटापटा उडत असलेला आवाज होत आहे हे त्यांना कळून आले. त्यावेळी 11 वाजले होते. कारखान्याच्या मालकाला 7 वर्षांचा एक मुलगा होता आणि त्याच्या भावाची 4 मुले होती. ती पण 18 वर्षांच्या खालचीच होती. आईनी त्या मुलांची नावे घेऊन हाका मारल्या. मालकांनाही हाक मारली तरी कोणाचीही हालचाल दिसेना. त्यावर त्यांनी आपल्या थोरल्या मुलाला कोण आहे की नाही हे प्रत्यक्ष पाहून येण्यास सांगितले. तेव्हा त्याने गेटाला बाहेरून कुलूप असल्याचे सांगितले. त्यावर आपल्या कुपातून वाट काढून आई दोन्ही मुलांसह आत शिरल्या. त्यावेळी बाळकृष्णाचे वय 18 आणि कमलाकरचे वय 16 होते. आई त्या दोघांना पाणी ओढण्यास सांगून आपण देवाची प्रार्थना करून पेटलेल्या अग्नीवर पाणी घालू लागल्या. आश्चर्याची गोष्ट ही की अग्निनारायण लगेच शांत झाला. 500 भाताची पोती होती, त्याला धक्का पोहोचू नये ही आईंची इच्छा होती, कारण त्या पोत्यानजीकच अग्नी खेळत होता. अग्निनारायणाने आईंची ती इच्छा पूर्ण केली. वास्तविक आईंचे आणि त्या मंडळींचे सख्य होते असे नाही, त्या उलट विरोधच होता असे म्हणायला हरकत नाही. विरोधाला कारण कारखाना घातल्यानंतर काही दिवसांनी ते वृद्ध मालक एके दिवशी आईंच्याकडे आले आणि माझी 3 लग्ने झाली, तिघी बायका मला सोडून गेल्या, तिसऱ्या बायकोचा 7 वर्षांचा एक मुलगा आहे. माझे वय सध्या 65 आहे. अजूनही लग्न करून घेण्याची माझी प्रबळ इच्छा आहे. तुम्ही अनाथ आहात म्हणून ऐकले, तेव्हा तुमच्याजवळ हा प्रश्न टाकावा म्हणून मुद्दाम आलो. यापूर्वी हे सांगण्यासाठी म्हणून 10-12 वेळा मी आलो तरी मला सांगणे जमले नाही. म्हणून फुलझाडे हवी आहेत किंवा फुले हवी अशी काही ना काही सबब सांगून आलो तसा परतलो.
याबद्दल तुमचे काय मत आहे? आई म्हणाल्या, मनुष्याने अशा मोठमोठ्या गोष्टीत हात घालण्यापूर्वीच जग काय म्हणेल, आपण करतो ते योग्य आहे का, हे काम केले असता पुढे आपल्याला हितावह होईल का, याबद्दल पूर्ण विचार केला पाहिजे. तेव्हा एकदम मला सांगता येणार नाही. आता तुम्ही जा, असे म्हणून आईने त्यांची पाठराखण केली. दुसरे दिवशी सुट्टीमध्ये गावाला गेलेली आईंची मुले परत आली. त्यानंतर मात्र पुन्हा ती गोष्ट त्यांनी काढली नाही. परंतु आतल्या आत विरोध वाढत गेला. त्यामुळे श्रीहरी मंदिराच्या आवारात दिवसेंदिवस कचरा टाकणे सुरू झाले. तरी तुम्ही कचरा का टाकता किंवा उद्यापासून कचरा टाकू नका असे त्यांना सांगण्यापेक्षा आंघोळ करण्यापूर्वी रोजच्या रोज आई ते सर्व भरून टाकीत. त्यांच्या विहिरीचे पाणी उन्हाळ्यात 4 महिने आटत होते. त्यावेळी आई आपल्या विहिरीचे पाणी त्यांना देत असत. पण पाणी गेटातून नेत जा असे आईंचे सांगणे असावयाचे आणि ते लोक जवळ पडते म्हणून कूप छाटून मधून वाट करीत आणि तिथून पाणी नेत. त्यांची गुरे आवारात चरायला सोडली की त्या वाटेने श्री हरिमंदिराच्या आवारात येऊन झाडांची नासधूस करीत. तसेच वाळत घातलेले धान्य टिकू देत नसत. अशावेळी आई त्यांना व्यवस्थित सांगत असत, परंतु त्यांना आईंच्या बोलण्याचा राग येई. त्या भरात ज्या अर्थी तुम्ही कीर्तन भजन करून पुण्य जोडायला बसलात त्या अर्थी गुरांनी खाल्ले म्हणून कोठे बिघडले असे ते मालक म्हणत. त्यांच्याबरोबर मुलेही तोंडाला येईल ते बोलत. वस्तुस्थिती अशी असताही आईने त्यांचे कल्याणच केले. त्या ठिकाणी मी असते तर मुद्दाम दरवाजा बंद करून निजले असते. अग्नी शांत झाल्यावर मुलांसह आई परत घरी येऊ लागल्या. इतक्यात खोकल्याचा आवाज झाला म्हणून आईने चहूकडे कंदील फिरविला तेव्हा भाताच्या पोत्यांच्या सांद्रीत पाय दुमडून घेऊन निजलेले वृद्ध मालक त्यांना दिसले. लगेच वस्तुस्थिती सांगितली तर एकदम धक्का पोहोचेल म्हणून काय गाढ झोप लागली होती का असे आईने त्यांना विचारले. तेव्हा जांभया देत डोळे चोळीत मी होय मोठ्या स्वप्नात होतो असे म्हणत ते उठून बसले. तुम्ही येथे येण्याचे कारण काय असे त्यांनी विचारताच आई म्हणाल्या, काय करू, तुमच्या कारखान्याला आग लागलेली मला दिसली. प्रत्येकाच्या नावे हाक मारली तरी कोणीच ओदेईना. गेटाला पाहिले तर कुलूप. दुसरे कोणी पाहून विझवतील म्हणावे तर आसपास वस्ती नाही, रहदारीची वेळ पण नाही. 11 वाजता आवाज कसला होतो म्हणून मी खिडकीतून पाहू लागले तेव्हा अग्नी भडकलेला आणि पत्रे उडत असलेले दिसले.
धडधडीत डोळ्यांनी पाहून स्वस्थ राहणे मला जमले नाही, म्हणून कुपातून वाट काढून का होईना यावे लागले. आम्ही फक्त निमित्त झालो, पण अग्नीला शांत केले देवाने. नाहीतर काय झाले असते त्याची कल्पनाच करवत नाही. इतके बोलून आई घरी परतल्या. आईंचे ते बोलणे ऐकून त्या बिचाऱ्याला काहीच वाटले नाही. त्यामुळे ते आनंद व्यक्त करू शकले नाहीत किंवा त्यांच्या तोंडून आश्चर्योद्गारही निघाले नाहीत. इतक्यात सिनेमाला गेलेली मुले आली. चुलत्याकडून हकीकत समजताच गेटाला कुलूप घातले असता त्याने आत येणे योग्य आहे का? आपणच आग लावली आणि विझवण्याची बतावणी केली, असे आईंना ऐकू यावे म्हणून आपापसात मोठमोठ्याने ते बोलू लागले. त्यानंतरसुद्धा त्यांची विहीर खोल खणेपर्यंत 7 वर्षे आईने त्यांना पाणी पुरविले. जेथे संपूर्ण प्रेमच भरलेले आहे तिथे वैराला वाव कसा असणार? ओम नमः शिवाय.